नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी श्वेता स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आपले लाडके बाप्पा घरी येत आहेत, तर त्यांच्या आगमनाची जोरदार तयारी तर करायलाच हवी. तर डेकोरेशन करायला घेतलं आणि मी माझं सगळ्यांना माहीतच आहे, माझं माहेर आणि सासर जवळजवळच आहे. तर आमचं माझ्या सासरकडचं आधी डेकोरेशन करायला घ्यायचं होतं, पण आमच्या सासूबाई गेलेल्या मळ्यात, मग जिजाला घ्यायला कोण नव्हतं. मी आणि भाऊ माझं दोघंच डेकोरेशन करणार होतो. म्हणून त्या म्हटल्या की आधी तिकडचं करा, नंतर परत इकडचं केलं तरी चालेल. तर म्हटलं की आधी माहेरचं म्हणजे इकडचंच करू आणि परत संध्याकाळी तिकडचं करू. पण परत हे जे शीट लावलेले आहेत ना, हे वॉलपेपर होते पप्पांचेच, पप्पांकडेच होते. आणि वॉलपेपर लावले आणि त्याच्यावरती आधी ठरवलेलं साडी किंवा काहीतरी हातरायचं, पण ते एवढं चांगला लुक आला नसता, त्यामुळं हे वॉलपेपरच लावले. आणि ह्या वॉलपेपरच्या मागं ना असे काढायचं होतं ते स्टिक, म्हणजे स्टिक करायचं होतं ते, पण आम्ही ते काय काढलं नाही, डबल टेपनं चिटकवलं, पण ते चिकटलं पण चांगलं. आणि ह्या माळा वगैरे अडकवल्या, साधं सिम्पल डेकोरेशन केलं, जास्त पण झँगपँग नाही केलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो गणपती बघायला. माझ्या माहेरचा गणपती बुक करायला. सासरचा गणपती ऑलरेडी माझं प्रेग्नेन्सीत कसं असतं की ठेवतात ना गणपती, त्यामुळं माझ्या सासरकडचा गणपती होता, त्यामुळं माहेरकडचा गणपती बुक करायला गेलो. बुक करायला म्हणजे बघायला गेलेलो फक्त. नंतर पप्पा वगैरे येऊन बुक करून गेलेत. म्हटलं की जिजाला पण थोडे दाखवून येऊया गणपती वगैरे. आणि इतक्या छान मूर्ती होत्या ना, पण आम्हाला म्हणजे सासरी काय गणपती घ्यायचाच नव्हता, त्यामुळं. आणि इथं इतके क्यूट क्यूट छोटे छोटे गणपती होते, टोपडे वगैरे घातलेली. आणि जिजाला पण छान वाटत होतं, ती पण असं बोट करून दाखवत होती गणपती बघ म्हणून, कोणता गणपती, मोठे गणपती दिसले की ती बोट करायची, बघ म्हणायची. त्याच्यानंतर साडी एक पसंत पडली, मग साडी घ्यायला गेलं. काम होतं दुकानात, मला साडी पसंत पडली तर घेतली. त्यानंतर हे डायरेक्ट दुसऱ्या दिवशी म्हणजे हरतालिका होती त्या दिवशी, म्हणजे कालच. आणि त्याच्यासाठी पूजा आमच्या मम्मीच्या घरी मांडलेली, आणि त्यामुळं मी मम्मीकडे गेली. आणि कायम आमच्या घरी असते पूजा, आमच्या आत्तींच्यात किंवा खाली, पण ह्यावर्षी मम्मी म्हटली की मी पूजा मांडते, तर तिकडं पूजा करायला गेलो. आत्या वगैरे सगळे आलेल्या. आणि मम्मीकडचं डेकोरेशन करायलाच खूप वेळ गेला. ते एक एक फूल लावायचं होतं आणि दिसत होतं तर एवढं एवढं काय केलं असं वाटत पण नव्हतं, पण सिम्पल केलेलं, पण त्यालाच टाईम खूप गेला. म्हटलं की आपलं नंतर दुसऱ्या दिवशीच करू सासरकडचं डेकोरेशन. मला पण जास्त काही करायचं नव्हतं, सिम्पल करायचं होतं, कारण जिजा पण आजारी होती.
तिला पण किरकिर होत होती, त्यामुळे म्हटलं ती तर काय करून देणार होती नव्हती हे माहीतच होतं. त्यामुळे म्हटलं की सिम्पल करूया. ठरवलेलं की पत्रावळ्यांचं वगैरे करायचं, पण काय तसं काय झालं नाही. म्हटलं आता राहू दे, पुढच्या नेक्स्ट इयरला करू, पुढच्या वर्षी करू.
जीजू.
Shark baby shark.
बसा. हा? सांगू काय तुला हा?
मावशी मारल.
उदड्या.
सुपाऱ्या ते आहेत ना सुपाऱ्या?
पांढरं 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 पांढरं.
सुपाऱ्या.
आवाज काय ना म्हण.
माझ्या नवऱ्यानं गणपती आणला, माझ्या नवऱ्यानं गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, माझ्या नवऱ्यानं गणपती आणला.
लागेल बघ कोपरा. ए बाई, सगळी बघते ती तिने काय कळी लागले का नाही म्हणायला.
म्हणू दे की, नवऱ्यानंच गणपती आणला या टायमा.
बारकीच काढतोय जरा मम्मी बस.
समयच्या इथंच घे की, सफरचंद खायला मापात राहत नाही आता.
सुरेख रांगोळी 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 काढीन.
पुस्तकात काय सांगितलं? सुरेख.
सुरेख रांगोळी काढा, सुरेख काढायची आहे.
सुरेख नाही, आम्ही फक्त रांगोळी येते आम्हाला.
जीजा.
तिथं बसते.
वाव, किती परफेक्ट फुल काढलंय, किती परफेक्ट गोल काढले ना. बघा ना, फुलाच्या पाकळ्या कुठं कुठं निघाल्या. मी तिला तेच म्हणत होते.
ए, गोल करून असं असं केलं असं तर असं मध्ये मध्ये करून असं असं ये घे, असं असं लय चांगलं झालं.
आई, मला फक्त रांगोळी येते, मला सुरेख रांगोळी नाही.
तुझं काय चाललंय जिजा? छान, टाळ्या वाजवा. जिजा उभारली, जिजा उभी राहिली, सगळ्यांनी पाहिली. ए, तुझ्या पप्पांना वर चढलेलं.
ते काड्या ठेवायचे तर तुम्ही पुढा ठेवला.
काजळ लावा सगळ्यांनी, काजळ लावा. मी लावलेले आहे ऑलरेडी. काजळ लाव.
मी लावलंय की वाटतं.
लावलंय तिनं पण, तुम्हीच लावलं, तुम्हीच. ह्यांना पण लावायचं असतं ना?
लावलं की.
लावलं काजळ? मी जरा लावतो. कसं लावायचं असतं?
नुसता डोळ्याला हात
लागलं का गं?
आत्या आणि नाही, अनेकदा अनेकदा.
बाय बाय. लागलंय का?
नाही लागलंच नाही, शपथ लागलं नाही. तुम्हाला दाखवू का फोटो? हा, आता आला.
वाटते ऐकत ऐकत.
अजून पण लागलं नाही, अति शपथ लागलेलं नाही, शपथ नाही.
असू दे, राहू दे, राहू दे.
असू दे. नाही ना सिरियल काय
काय होतं बसले काय करायचं, काय करायचं आहे ते सोना?
खराब.
सोनाली, सोनाली, ये की. काय काय
मोठी मोठी काढ की.
अगं कडेने काढत्या काय
तेच की.
नाही, त्या तुझं एक आला असं उकरून
तुझी का काय होती काय कैची तिथं?
बेल पाहिजे धर.
मस्त आणले ते बेल बी.
कुमराचं
सीताफळाचं उंदराचं घातलं. हे तोडायचं आहे ग.
आणि खालचं पण काय अगदी नाही ती जाऊन बसली
चालू करू का? जय बाप्पा करा.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
ए तू ये इकडे, मी या.
बघू दे म्हणतं काय आहे.
बघ बघ काय बघायचं येते का बघ.
आणि हे सगळं चापाच आणलाय वाटतं.
मला लावते.
ते ह्याचंच आणलंय.
चापा बोले ना, चापा चाले ना.
चापात आहे कशाला?
कहाणी झाल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावे.
जाऊ दे. आणि नाही काय?
दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि शिवलिंगाचे विसर्जन करून या व्रताची सांगता करावी.
अजून एक आहे का?
भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितलेली ही हरतालिकेची कहाणी. ब्राह्मणाचे द्वारी, गाईची गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण.
धर. ते.
तुझा पाय पड तुल्या.
गणू बाबा, हिला छान लागलं बघ.
आम्ही भांडून आलो.
ज्याचं इबीत व्यवस्थित लागलेलं नाही तीन बोटांनी, त्यानं उपास चांगला केला नाही.
माझं लागलंय.
तुझ्या एकटीतच लागलेला नाही.
माझं.
ए ममता व्यवस्थित लावताय.
पोरगीला पण लाव.
ए पोरगीला.
निघाले की काय?
हे बेलाच्या झाडा काय काय बेल बेल फळ आहे.
बेलाचे फळ.
बेलाचे फळ आहे.
अजून एक आहे.
अगं हाय शेती आहे तुला घे.
काही विधा बल प्रवाही ते भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी शिवेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव.
जिजा, आम्ही व्हिडिओ करायचा नाही काय ग? हा जिजा, ए ए आगावा, ए आगावा, काय पोरगी आहे ग. नंतर आमचं डेकोरेशन चालू केलं आणि खूप सिम्पल आणि सोबर करणार होतो. आणि ह्या पायपा विकत आणल्या, कारण ते डबल चिकटपट्टीनं जर चिटकवलं ना वर भिंतीला वगैरे तर माळा वगैरे पडतात ना सारख्या, तर ते सारखं सारखं चिटकवायचं, ते सारखं पडणार. त्यापेक्षा म्हटलं की हे घेऊया, म्हणजे कायमचंच होईल.
आणि सिम्पल सोबर सोबर डेकोरेशन करणार होतो. मागं पडदे अडकवले आणि फुलांच्या माळा गुंडाळल्या आणि कमी पडल्या माळा, पण थोडंसं ॲडजस्ट केलं आणि खूप सिम्पल. आणि मागं ह्याच्या माळा अडकवल्या फुलांच्या. या नवीन माळा आणलेल्या मी ह्यावर्षी आणि या पुढच्या ज्या माळा होत्या त्या जुन्या होत्या आणि तेच लावून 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 कंटाळा आलेला. म्हटलं की दुसरं करूया. आणि हे झाड केलेलं तयार थर्मोकॉलचं आणि हे लावलं. 50% डेकोरेशन केलं, अजून 50% मग गौरीच्या वेळेला म्हटलं लोक बघायला येतात डेकोरेशन, तर म्हटलं की तेव्हाच एकदम छान करूया. मी स्वामी समर्थांचं हे करणार होते, मागं लावणार होते, त्याच्यावरती झाड तसं करणार होते. तर ते स्वामी समर्थांचं तयार नव्हतं, मग म्हटलं की आहे एवढं तरी करूया गणपती बसवायच्या ह्याचं. तर दिवाण ठेवलेलं खाली, तेवढंच ठेवलं. आणि आत्याचा मुलगा करायला आलेला, माझ्या भावाला काम होतं म्हणून तो गेला. आणि लाईटिंग वगैरे थोडी राहिली लावली आणि थोडी लाईटिंग लावायची बाकी होती. म्हणजे आत्तापर्यंत पण 50% डेकोरेशन झालं आहे, अजून निम्मं डेकोरेशन करायचं बाकी होतं. म्हटलं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हळूहळू करू, कारण इतका टाईम पण नाही, बाळाला बघणं आणि हे डेकोरेशन वगैरे एवढं माझ्याच्यानं काय झालं नसतं. त्यामुळं आत्तीचा मुलगा हेल्प करायला आला, तेवढंच मला जरासं म्हणजे हे झालं की पटपट झालं सगळं, नाहीतर माझ्या एकटीनं काय एवढं झालं नसतं. आणि हे झाड आम्ही लावून बघत होतो फक्त, म्हणजे कसे दिसेल वगैरे काय. अजून ह्याच्यावरती कलर आणि पानं वगैरे यायची बाकी होती. त्याच्यानंतर स्वामी समर्थांचं शॅडो टाईप तर ते पण यायचं होतं. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.